सध्या देशात आपल्या महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाची लागवड झालेली आहे. याच्या लागणीमुळे हजारो लोक या आजाराने ग्रासलेले आहे. परंतु सुदैवाने chandrapur जिल्हा आपला ग्रीन झोनमध्ये आहे. chandrapur जिल्ह्यामध्ये आज पावेतो जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, हेल्थ डिपार्टमेंट, कॉर्पोरेशन, नगर परिषदा, ग्रामपंचायत यांनी सगळ्यांनी यांच्या सहकार्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण काळजी घेण्यात येत आहे. सामाजिक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, इतर NGO यांनी सगळ्यांनी मिळून त्याच्यात सहकार्य केलेलं आहे. परंतु मागील 20 तारखेपासून जेव्हापासून ग्रीन झोन असल्यामुळे आपला जिल्हा त्यामध्ये काही प्रमाणामध्ये जिल्हा प्रशासनाने, राज्य सरकारने सूट दिलेली आहे. त्या सुटीचा गैरफायदा घेऊन फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक रस्त्यावर येत आहे, ही एक चुकीची बाब आहे. मुंबई पुणासारखी परिस्थिती आपली होऊ नये याकरता प्रशासन पूर्ण दक्षता घेत आहे. पोलीस विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी रात्रंदिवस राबत आहे. सफाई कामगार दिवसभर बिचारे गाव स्वच्छ ठेवण्याकरता प्रयत्नशील आहे. हेल्थ डिपार्टमेंटचे डॉक्टर, नर्सेस, त्यांचे इतर स्टाफ, ॲम्ब्युलन्स, त्यांचे ड्रायव्हर हे सगळे प्रयत्नशील असताना नागरिकांनी सुद्धा त्यामध्ये 98% नागरिक सहकार्य करत आहे. पण 2-3% नागरिक जे रस्त्यावर येण्याची घाई करत आहे, ही एक चुकीची बाब आहे. भाजीपाला असो किंवा अन्य खाद्यपदार्थ असो किंवा किराणा माल असो, त्याकरता प्रशासनाने वेळ जी ठरवून दिली आहे आणि घरच्या एक व्यक्तीला जे पासेस देण्यात येत आहे त्याप्रमाणे त्यांनी त्याचा उपयोग करावा. तसेच कंट्रोलचे धान्य मोठ्या प्रमाणामध्ये BPLवाल्यांना देण्यात आलेले आहे. APLसाठी सुद्धा देण्याचे प्रयत्न सुरू आहे. परंतु खास करून ज्यांच्याकडे कार्ड नाही, बाहेरून जे कामगार आले त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांना महानगरपालिका, NGO, धार्मिक सामाजिक संघटना, व्यापारी संघटना त्यांना खाद्यपुरवठा करत आहे, शिजलेले अन्न देत आहे. परंतु त्यांचीही मागणी आहे की आम्हाला तुम्ही जर धान्य दिलं तर आम्हाला डबे देण्याची आपल्याला आवश्यकता पडणार नाही, आम्ही स्वतः आपला स्वयंपाक आपल्या घरी करून देऊ, ते करा, नाही तर आम्हाला आमच्या गावी परत पाठवा, ही सुद्धा त्यांची मागणी आहे. परंतु परत जाण्याची कोणी घाई करू नये. जो जिथं आहे तिथं प्रशासनाने व्यवस्था केली तिथंच त्यांनी राहावे. आणि खास करून आपल्या जिल्ह्यामध्ये मी खासदार असताना मायनिंग रॉयल्टीमधून 10% रक्कम आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढी रॉयल्टी येईल त्याचे 10% रक्कम आपल्याला इतर कामासाठी मिळत आहे. ती कोट्यावधी रुपयाची रक्कम आज आपल्या कामी येत आहे आणि त्या रकमेच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधीने एक चांगला निर्णय घेतलेला आहे, त्याचासुद्धा सदुपयोग करत आहे. आणि इतर ज्या संघटना आहेत त्यांनीसुद्धा व्यक्तिगत रूपा आणि खास करून आपला हा औद्योगिक जिल्हा असल्यामुळे जिल्ह्यातील काही कामगार संघटना आमच्या आव्हानाला साथ देऊन त्यांनी एक दिवसाचे वेतन आपले दिलेले आहे. कामगाराचे एक दिवसाचे वेतन मग ते 400 रुपये असेल, 500 रुपये असेल, 1000 रुपये असेल, त्याला महत्त्व आहे. आणि त्यांनी अशा ही जी आपत्ती देशावर आलेली आहे त्याचा मुकाबला करण्याकरता त्यांनी मोठे मन करून आपला एक दिवसाचे पगार या चांगल्या कामासाठी दिलेले आहे. आजच आम्ही ACC cement work चंद्रपूरतर्फे त्यांना 10,02,000 रुपयाचे चेक जिल्हाधिकारी महोदयाला मुख्यमंत्री फंडासाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे अंबुजा सिमेंट कामगार संघटनेतर्फे 8,39,773 रुपये हा चेकसुद्धा त्यांच्या स्वाधीन केलेला आहे. इतर संघटनांनाही आम्ही विनंती केली आहे की प्रत्येक कामगारांनी आपल्या एक दिवसाचा पगार त्यामध्ये अवश्य द्यावा. आजच्या या माध्यमातून आजपर्यंत 61,76,439 रुपये कामगार संघटनेच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये 2 लाख रुपये माझे व्यक्तिशः आहेत ते, आणि बालाजी मंदिर देवस्थान, इंदिरा गांधी आणि न्यू इंग्लिश हायस्कूल या दोन शाळेतर्फे असे म्हणून एकूण 61,76,439 रुपये मुख्यमंत्री सहायता निधी कोविड-19 याच्यामध्ये चेकद्वारे किंवा ड्राफ्टद्वारे माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्या सुपूर्द करण्यात आलेले आहे. आणि यापुढे सुद्धा आम्ही सगळ्यांना विनंती करतो की मेहरबानी करून यामध्ये जे काही सहकार्य आपल्याकडे आर्थिक सहकार्य करता येईल आपल्या शक्तीनुसार सहकार्य करावे ही मी विनंती करतो. आणि ज्या ज्या संघटनेच्या माध्यमातून शिजलेले जेवण ते संपूर्ण शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये जे वाटप करतायत त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. हा जिल्हा दानशूर लोकांच्या मोठ्या मनाचे लोक या जिल्ह्यामध्ये राहतात. मग तो गरीब असेल, श्रीमंत असेल, मध्यमवर्गीय असेल, सगळ्यांनी याच्यामध्ये ते सहकार्य करीत आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.